नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, दहावीचा निकाल लागलेला मित्रांनो, तर दहावीच्या निकालामध्ये सर्व विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स मिळाले. सर्व विद्यार्थ्यांचे खूप खूप सारे अभिनंदन आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी खूप खूप साऱ्या शुभेच्छा. बघा मित्रांनो, आता आपल्याला या व्हिडिओमध्ये 11वी प्रवेशाबाबत आपल्याला बघायचं आहे का कुठली प्रक्रिया आहे, का कोणत्या दिवशी लिस्ट लागेल, कुठल्या दिवशी ऑनलाईन फॉर्म भरायचा. पण मित्रांनो, त्यापूर्वी लक्षात घ्या का तुम्हाला दहावीनंतर पुढे काय करायचे, दहावीनंतर कुठलं फील्ड चॉईस करायचे. तुम्हाला जर करिअर गायडन्सविषयी जर तुम्हाला अडचण असेल किंवा तुम्हाला वाटत असेल का दहावीनंतर म्हणजे 11वीला ॲडमिशन घेताना आर्ट्स असेल, कॉमर्स असेल, सायन्स असेल किंवा डिप्लोमा असेल, ITI असेल, या फील्डमध्ये तुम्हाला मार्गदर्शन पाहिजे असेल प्रॉपरली तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुम्हाला नक्कीच त्याच्यावरती व्हिडिओ बनवून तुम्हाला मार्गदर्शन केलं जाईल. तर बघा मित्रांनो, आता 11वीच्या प्रवेशाबाबत एक मोठे अपडेट आपल्यासमोर आलेले का 11वीचा प्रवेश कधीपासून सुरू होईल, ऑनलाईन फॉर्म भरणे असेल किंवा ऑफलाईन फॉर्म असेल, तुम्ही डायरेक्टली जाऊन प्रवेश कधी घेऊ शकतात, या संदर्भात अपडेट आले. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, कारण याच्या संदर्भात आपण दहावी, 12वी असेल, 11वी असेल, ॲडमिशन असेल, सर्व संदर्भात तुम्हाला नवीन नवीन अपडेट आपण देत असतो. तर बघा मित्रांनो, आता आपण डायरेक्टली व्हिडिओला सुरू करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, का इयत्ता 11वीच्या प्रवेशाचे वेळापत्रक जाहीर झालेले. बघा मित्रांनो, आता हा जो टाइम टेबल आहे या टाइम टेबलनुसारच तुमचा ॲडमिशन प्रवेश होणार आहे, म्हणजे ॲडमिशन जी प्रोसेस असणार आहे ती याच टाइम टेबलनुसार असणार आहे. बघा मित्रांनो, आता बघा तुमची जी स्टार्टिंग आहे म्हणजे आजपासून म्हणजे 28 मे ते 12 जुलैपर्यंत प्रोसेस असणार आहे. बघा म्हणजे फर्स्ट लिस्ट, सेकंड लिस्ट अशा प्रकारची तुमची प्रोसेस असणार आहे. बघा मित्रांनो, आता बघा आणि 11वीचा जो वर्ग असणार आहे म्हणजे तुमचं कॉलेज कधी चालू होईल, तर मित्रांनो लक्षात घ्या 15 जुलैला तुमचं फायनली कॉलेज चालू होणार आहे, लक्षात घ्या. तर मित्रांनो, आता अशा प्रकारचे अपडेट आहे. आता बघायचे आपल्याला डिटेलमध्ये का कुठलं वेळापत्रक आहे आणि याच्यामध्ये काय काय दिलेलं आहे. बघा मित्रांनो, आता बघा मित्रांनो, का दहावीचा निकाल जाहीर झाल्यापासून दुसऱ्या दिवसापासून म्हणजे आजपासून 28 तारखेपासून 11वी प्रवेश प्रक्रियेला सुरुवात होणार आहे. बघा मित्रांनो, त्यानंतर बघा मित्रांनो, आता अशा प्रकारचं वेळापत्रक आहे. सुरुवातीला बघा मित्रांनो, डायरेक्टली प्रवेश अर्ज विक्री व अर्ज स्वीकृती कधीपासून होणार बघा मित्रांनो, म्हणजे 28 मे पासून ते 8 जूनपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज असेल किंवा ऑफलाईन असेल, ज्या ठिकाणी ऑनलाईन अर्ज घेतला जातो म्हणजेच किंवा काही ठिकाणी ऑफलाईन प्रवेश असतो, ॲडमिशन असते, तर तिथं तुम्हाला 28 तारखेपासून म्हणजे आजपासून ते 8 जूनपर्यंत तुम्हाला जो काही ॲप्लिकेशन असेल तो ॲप्लिकेशन भरून द्यायचे तुम्हाला, ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन असो. त्यानंतर बघा मित्रांनो, पुढे प्रवेश अर्जाची छाननी बघा, म्हणजेच काय जो तुम्ही अर्ज भरलेला आहे जो तुम्ही अर्ज भरलेला आहे, अर्जामध्ये भरलेले तुमचे जे डॉक्युमेंट्स असतील किंवा जो फॉर्म तुमचा ॲप्लिकेशन फॉर्म असेल, योग्य माहिती बरोबर भरली का याची पूर्ण तुम्हाला कॉलेजवाले जे असणार ते चेकिंग करणार आहे किंवा ऑनलाईन असेल ते ऑनलाईन पद्धतीने चेकिंग करणार आहे. याची डेट काय आहे तर 10 ते 15 जूनपर्यंत बघा, म्हणजे 10 तारखेपासून ते 15 जूनपर्यंत याची डेट दिलेली आहे. पुढे बघा मित्रांनो, पहिली गुणवत्ता यादी. आता म्हणजे जेव्हा तुमचं लिस्ट वगैरे म्हणजे ॲप्लिकेशन चेकिंग होईल त्यानंतर पहिली तुमची लिस्ट लागली जाईल आणि पहिली लिस्ट कधी लागणार आहे तर 18 जूनला पहिली लिस्ट लागणार आहे बघा मित्रांनो. मग ही लिस्ट तुमची लक्षात घ्या ऑनलाईन पण असू शकते किंवा ऑफलाईन पण असू शकते बघा, ऑनलाईन असू शकते किंवा ऑफलाईन दोघांपैकी एक लिस्ट असू शकते बघा मित्रांनो. त्यामुळे जिथं तुम्ही ॲडमिशन घेणार आहे त्या कॉलेजशी कनेक्ट राहा. त्यानंतर बघा मित्रांनो, दुसरी गुणवत्ता यादी कधी असणार आहे तर लक्षात घ्या 27 जूनला असणार आहे बघा. कधी असणार आहे? 27 जूनला असणार आहे किंवा 27 जून ते 4 जुलैपर्यंत असू शकते बघा. म्हणजे याचा प्रवेश जो असणार आहे, तुम्ही जर लिस्ट लागली आणि तुम्हाला ॲडमिशन घ्यायची तर तुम्ही 4 जुलैपर्यंत, किती 4 जुलैपर्यंत ॲडमिशन घेऊ शकतात. त्यानंतर बघा मित्रांनो पुढे तिसरी गुणवत्ता यादी, तिसरी लिस्ट कधी लागणार आहे बघा, 5 जुलै लागणार आहे आणि 5 ते 8 तारखेपर्यंत तुम्ही प्रवेश घेऊ शकता बघा. जसे जसे प्रवेशाची यादी म्हणजे जशी लिस्ट कमी होईल, जास्त होत जाईल तसं तुम्हाला दिवस कमी असणार मित्रांनो, त्यामुळे ॲडमिशनसाठी रेडी राहा. आणि नंतर विशेष फेरी असते बघा का ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन भेटलं नाही किंवा ATKTवाले असतात त्याची बघा 9 ते 12 जुलैपर्यंत प्रक्रिया असणार मित्रांनो बघा. त्यामुळे लक्षात घ्या मित्रांनो, जे काही ॲडमिशन प्रोसेस असेल तुम्हाला जे लागणारे डॉक्युमेंट्स आहेत बघा, काही डॉक्युमेंट्स असणार आहेत ते तुम्ही तुमच्याजवळ रेडी ठेवा. जर तुम्हाला 11वीनंतर कुठले 11वी प्रवेशासाठी असेल किंवा जर तुम्हाला 12वीनंतर असेल, डिप्लोमासाठी असेल किंवा जर तुम्ही समजा जर BA असेल, BCom असेल, BSc असेल, जर तुम्ही इथं प्रवेश घेत असाल आणि जर तुम्हाला डॉक्युमेंट्स माहीत नसतील, समजा तुम्हाला जे काही डॉक्युमेंट्स पाहिजे असतील, जे डॉक्युमेंट तुमच्याजवळ नसतील किंवा तुम्हाला माहीतच नाही का कुठले डॉक्युमेंट्स याच्यासाठी लागतात, ॲडमिशनसाठी लागतात, तर मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, तुम्हाला मी नक्की याच्यावरती व्हिडिओ बनवून जाईल. तर मित्रांनो बघा, तुम्हाला करिअर पॉईंट्समध्ये कुठलं करिअर चॉईस करायचे आणि लागणारे डॉक्युमेंट्स याच्यावरती जर व्हिडिओ पाहिजे असेल तर मला कमेंट करा, कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला नक्की मी उत्तर देईल किंवा तुम्हाला याच्यावरती व्हिडिओ बनवून देण्याचा प्रयत्न करेल. तर सर्व विद्यार्थ्यांनी चॅनलला पटापट सबस्क्राईब करून द्या आणि मित्रांनो भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.